पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा सहकारी साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांनी मंगळवारी दिवसभर सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेटवर धरणं आंदोलन केलं. या प्रश्नी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून थकीत वेतन मिळवून देण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा मागील तीस महिन्यांपासून पगार झालेला नाही. साखर कारखाना कामगार संघटनेच्या वतीनं संघटनेचे अध्यक्ष दिलीप डोंगरे आणि सरचिटणीस हनुमंत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी धरणं जिल धरणं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलंय. मागील तीस महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचा पगार झाला नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. फेब्रुवारी महिन्यात संघटनेच्या वतीनं साखर कारखान्यासमोर आंदोलन केलं होतं. त्यावेळी प्रभारी कार्यकारी संचालक यांच्याबरोबर थकीत पगार आणि बाहेरील कंत्राटी कामगारांना कमी करून कायम कामगारांना कामावर घेण्याबाबत तसेच सर्व कामगार व सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांचे दोन हजार अठरा पासूनचे फायनल पेमेंट तसेच पाच वर्षाचा प्रॉव्हिडंट फंड व तीस महिन्याचा थकीत पगार मिळाला नसल्याबाबत यावेळी जाब विचारण्यात आला होता. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या दोन हजार बावीस मध्ये पार पडलेल्या निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखालील पॅनलच्या हाती सभासदांनी पुन्हा मोठ्या विश्वासानं सत्ता सोपवली होती. त्यावेळी भीमा सहकारी साखर कारखान्याची थकीत ऊसबिले आणि कामगारांचे होणारे हाल हा मुद्दा विरोधकांच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा होता. तरीही सभासदांनी पुन्हा महाडिक यांच्या नेतृत्वाखालील पॅनलच्या हाती सत्ता सोपवली होती व खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र विश्वराज महाडिक हे चेअरमनपदी आरूढ झाले होते. आता भीमाचा कारभार सुरळीतपणे सुरू होईल व कामगारांना न्याय मिळेल असा विश्वास या निमित्तानं व्यक्त झाला होता. मात्र यंदाच्या गळीत हंगामात अवघे पाऊण लाखाच्या आसपास गाळप झालं, तर दुसरीकडे कामगारांचे तीस महिन्याचे पगार नाहीत. त्यामुळं या कारखान्याच्या कामगारांचे भोग काही संपण्याचं नाव घेत नसून आता जिल्हाधिकारी याची दखल घेत काही मार्ग काढणार का हेच आता पाहावं लागेल.
एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता. एक रुपयाचा कडीपत्ता. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. एक रुपयाचा कडीपत्ता.